सात फेब्रुवारी शुक्रवार. शुक्रवार हा देवी लक्ष्मीला समर्पित वार. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा विधिवत केली जाते. मंडळी, ज्योतिषशास्त्रीय गणनेनुसार सात फेब्रुवारी हा दिवस काही राशीच्या लोकांसाठी खूपच शुभ असणार आहे. तर चला जाणून घेऊया सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचे म्हणजे आजचे राशिफल काय असणार आहे. पहिली आहे मेष राशी. मेष राशीच्या चंद्र दुसऱ्या टप्प्यात भ्रमण करत आहे. आज व्यवसायात यश मिळण्याचा दिवस. आता नोकरीत बढतीसाठी प्रयत्न करा. वेळेचे व्यवस्थापन ही महत्त्वाची गोष्ट आहे. विद्यार्थ्यांसाठी दिवस शुभ आहे. प्रेमजीवनात आनंद आणि यशासाठी हा काळ अनुकूल असेल. मेष राशीच्या लोकांना त्यांचे कार्यालयीन काम काळजीपूर्वक करण्याचा सल्ला दिला जातो. वरिष्ठ अधिकाऱ्याशी मतभेद होण्याची शक्यता असू शकते, त्यामुळे काळजीपूर्वक काम करावे, अन्यथा नुकसान होऊ शकतो. तुमचा दिवस संमिश्र परिणाम घेऊन येईल. रागावर नियंत्रण ठेवा, त्याचा तुम्हाला फायदा होईल. नवीन नातेसंबंध तुमच्यासाठी भाग्यवान ठरतील आणि आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. सामाजिक आदर वाढेल. तुम्ही मित्रांसोबत लांबच्या प्रवासाला जाण्याचा प्लॅन करू शकता. मेष राशीच्या लोकांची निर्णय घेण्याची क्षमता चांगली असेल. नोकरीच्या शोधात असलेल्या लोकांना काही चांगली बातमी ऐकायला मिळेल. दुसरी राशी आहे वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस चांगला राहणार आहे. तुमची कामं करण्याची क्षमता चांगली होईल. जर तुम्हाला एखाद्या गरजू व्यक्तीला मदत करण्याची संधी मिळाली तर तुम्ही ती अवश्य करा. प्रेमजीवन जगणाऱ्या लोकांना त्यांच्या जोडीदाराशी समन्वय राखणे आवश्यक आहे, कारण बाहेरील व्यक्तीच्या आगमनामुळे नातेसंबंधात समस्या वाढतात. तुम्हाला काही नवीन मालमत्ता मिळू शकते. नोकरीत पदोन्नती मिळाल्यानंतर तुम्हाला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जावे लागू शकते. वृषभ राशीच्या लोकांना त्यांच्या कारकिर्दीत फायदा होईल, परंतु त्यांना अधिक मेहनत करावी लागेल. सरकारी नोकरीत असलेल्या लोकांचे त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी वाद होऊ शकतात. संध्याकाळी संबंध सुधारतील. कुटुंबासह सहलीला जाण्याची संधी मिळू शकते. नवीन योजनांकडे लक्ष द्या, अचानक लाभ होऊ शकतात. आदर वाढेल आणि नशीब तुम्हाला साथ देईल. वृषभ राशीच्या लोकांना आज तुम्हाला काही नवीन संपर्कांमुळे फायदा होईल. प्रेमजीवन जगणारे लोक त्यांच्या जोडीदारासोबत डेटवर जाण्याचा प्लॅन करू शकतात. तुम्ही तुमचे काही काम बऱ्याच प्रमाणात पूर्ण कराल. तुम्हाला खूप दिवसांनी एखादा जुना मित्र भेटेल, पण त्याच्याशी जुने वाद घालू नका. तिसरी आहे मिथुन राशी. मिथुन राशीसाठी आजचा दिवस सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांसाठी चांगला राहणार आहे. तुमच्या कामामुळे तुमची प्रतिमा आणखी उजळेल. नोकरी करणाऱ्या लोकांना त्यांच्या पगारात वाढ झाल्याने आनंद होईल, परंतु जर तुम्ही तुमच्या वरिष्ठांना कामाबद्दल काही सूचना दिला तर त्यांना ते खूप आवडतील. तुम्ही अनेक कामांसाठी नवीन योजना बनवू शकता. व्यवसायात इच्छित नफा मिळाल्याने तुम्हाला आनंद होईल. मिथुन राशीच्या लोकांना करिअरमध्ये फायदा होण्याची शक्यता आहे.
प्रगतीच्या संधीही मिळतील. दिवसाच्या पहिल्या प्रहारात अल्प नफा होण्याची शक्यता आहे. नोकरी किंवा व्यवसायाशी संबंधित काही समस्याही सोडवल्या जातील. रात्र आनंदात जाईल आणि आदर वाढेल. कुटुंबासोबत हसण्यात आणि मजा करण्यात वेळ घालवाल. तुम्हाला पैशाच्या आणि सन्मानाच्या बाबतीत फायदा होईल आणि कुठून तरी चांगली बातमी येऊ शकते. चौथी राशी आहे कर्क. कर्क राशीच्या लोकांना आर्थिक बाबतीत फायदा होईल. विरोधकांच्या कोणत्याही टीकेकडे आज दुर्लक्ष करा आणि तुमचे काम करत राहा. तुम्हाला नंतर यश मिळेल. सामाजिक क्षेत्रात संवाद वाढविण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. लोक तुमचे ऐकतील आणि तुम्ही प्रगती कराल. संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे आणि नफाही होईल. नशीब तुमच्या बाजूने असेल आणि तुम्हाला आर्थिक बाबींमध्ये फायदा होईल. व्यवसायात आदर मिळण्याची शक्यता आहे. कर्क राशीच्या लोकांना आजचा दिवस तुमच्यासाठी बऱ्याच काळापासून प्रलंबित असलेली कामे पूर्ण करण्याचा असेल. तुम्हाला तुमच्या भावंडांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. जर तुम्हाला कोणत्याही कामाबद्दल शंका असेल तर ते करण्यास अजिबात उशीर करू नका. कुटुंबातील एखाद्या सदस्याचे लग्न निश्चित झाल्यामुळे वातावरण आनंददायी असेल. एखाद्या कामाबद्दल तुम्हाला तुमच्या वडिलांकडून फटकार सहन करावे लागू शकते. तुम्हाला धर्मादाय कार्यात खूप रस असेल. तुम्ही तुमच्या मुलांना कुठेतरी पिकनिकला घेऊन जाऊ शकता. पाचवी राशी आहे सिंह. सिंह राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस फायदेशीर राहील आणि तुमचा आदर वाढेल. नशीब तुमच्या बाजूने असेल आणि व्यवसायात तुमचे नशीब चमकेल. अनावश्यक खर्च आणि वाद टाळा. अनावश्यक काळजींपासून दूर राहा आणि तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा. कठोर परिश्रमाने नवीन यश मिळेल. सामाजिक जबाबदारीही वाढेल. अनोळखी व्यक्तींशी व्यवहार करू नका, अन्यथा नुकसान होऊ शकते. सिंह राशीच्या लोकांना आज स्वतःवर नियंत्रण ठेवावे लागेल, संयम ठेवावा लागेल. मित्राकडून व्यवसायाचा प्रस्ताव मिळू शकतो, नफाही वाढेल. कौटुंबिक जीवन आनंदी राहील. खर्चाचा अतिरेक होईल. सहावी राशी आहे कन्या. आजचा दिवस कन्या राशीसाठी मन प्रसन्न करणारा असेल. आत्मविश्वासही भरपूर असेल. शैक्षणिक कार्याचे सुखद परिणाम मिळतील. लेखन इत्यादी बौद्धिक कार्यामुळे आदर आणि सन्मान वाढेल. उत्पन्न वाढवण्याचे साधन बनू शकते. नोकरीतील तुमचे कामाचे कौशल्य अद्भुत आहे. चंद्र आणि गुरुग्रह भाग्यगृहात एकत्र आहेत. व्यवसायात योग्य दिशेने केलेले कठोर परिश्रमच तुम्हाला यशस्वी बनवतील. अचानक पैशाच्या आगमनाने तुमचे मन आनंदी होईल. विद्यार्थ्यांना यश मिळेल. व्यवसायात नवीन प्रकल्पावर काम करणे खूप चांगले राहील. सातवी राशी आहे तुळा. आजच्या दिवशी तुळा राशीसाठी शुक्र आणि बुध खूप अनुकूल आहेत. नोकरीबद्दल आनंदी राहाल. व्यवसायात सुधारणा होईल. आर्थिक परिस्थिती चांगली राहील. आज तुमचा प्रवास तुमचे मन साहस आणि तणावापासून मुक्त ठरेल. यकृताच्या रुग्णांना त्यांच्या आहाराबाबत काळजी घ्यावी लागेल. धार्मिक यात्रा शक्य आहे. आज तूळ राशीसाठी प्रेम आणि सहकार्याची भावना तुमच्या मनात कायम राहील. विनाकारण कोणत्याही गोष्टीवर रागवू नका. तुमच्या घरी नवीन पाहुणे येऊ शकते. जर तुम्ही सहलीला गेलात तर तुम्ही तुमच्या पालकांचे आशीर्वाद घेतले पाहिजेत.
कुटुंबात काही महत्त्वाच्या बाबींवर चर्चा होऊ शकते. तुम्हाला काही वडिलोपार्जित मालमत्ता वारशाने मिळेल. तुमच्या घराच्या नूतनीकरणावरही तुम्ही चांगले पैसे खर्च कराल. आठवी आहे वृश्चिक Rashi. वृश्चिक राशीसाठी आजचा दिवस मंगळ आणि गुरु संपत्ती आणणार असेल. तुम्हाला कुठेतरी दूर धार्मिक यात्रेला जाण्याची इच्छा होईल, ज्यामुळे तुमचे मन आनंदी आणि ऊर्जेने भरलेले राहील. तुमच्या नोकरीबाबत असलेल्या काही चिंता देखील दूर होतील. तुमच्या वरिष्ठांचे सहकार्य देखील फायदेशीर ठरेल. तुम्हाला व्यावसायिक कामांमध्ये रस असेल. व्यवसायाचा विस्तार होईल. शैक्षणिक कार्यात यश मिळेल. तुम्हाला आदर मिळेल. तुम्हाला तुमच्या पालकांकडून सहकार्य मिळेल. नववी Rashi आहे धनु. धनु राशीसाठी आजचा दिवस व्यवसायात यश देणार असेल. चंद्र आणि गुरु सहाव्या क्रमांकावर आहेत. तुमचा वेळ व्यवस्थापन सुधारा. नोकरीबद्दल आनंदी राहाल. व्यावसायिकांना यश मिळेल. तुम्ही तुमच्या प्रेमजीवनाबद्दल आनंदी असाल. प्रेमात खोटेपणा टाळावा. आजच्या दिवशी तुम्हाला काही खास लोक भेटतील. तुमच्या कुटुंबात काही शुभ कार्यक्रम आयोजित केले जाऊ शकतात. खूप दिवसांनी जुना मित्र भेटून तुम्हाला आनंद होईल. विद्यार्थ्यांना त्यांचे राहणीमान सुधारावे लागेल. तुमचे उत्पन्नाचे स्रोत वाढतील, तसतसे तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. दहावी Rashi आहे मकर. मकर राशीसाठी आजचा दिवस तुमच्यासाठी भाग्याच्या दृष्टिकोनातून चांगला राहणार आहे. तुमचा प्रभाव आणि वैभव वाढेल. जर तुम्हाला बऱ्याच दिवसांपासून एखाद्या मित्राला भेटण्याची इच्छा असेल तर ती पूर्ण होऊ शकते. तुम्ही तुमच्या घरी कोणतीही पूजा समारंभ आयोजित करू शकता. जर तुम्हाला कोणत्याही गोष्टीबद्दल काही तणाव असेल तर तोही दूर होईल. तुम्हाला चांगली नोकरीची ऑफर देखील मिळेल. जर व्यवसाय करणाऱ्या लोकांचे पैसे बुडाले असतील तर ते परत मिळण्याची शक्यता आहे. अकरावी Rashi आहे कुंभ. कुंभ राशीसाठी आजचा दिवस तुमच्यासाठी कठोर परिश्रम करण्याचा असेल. तुमच्या पात्रतेनुसार काम मिळाल्याने तुम्हाला आनंद होईल. तुम्ही मुलांना कुठेतरी फिरायला घेऊन जाऊ शकता. तुम्ही काळजीपूर्वक विचार करून कोणालाही कोणतेही वचन दिले पाहिजे. राजकारणात तुम्हाला चांगले यश मिळेल. तुम्हाला एका मोठ्या नेत्याला भेटण्याची संधी मिळेल. तुमच्या कामामुळे तुमची प्रतिमा आणखी उजळेल. जर तुम्ही काही अर्धवेळ काम करण्याचा विचार करत असाल तर त्यासाठीही तुम्हाला वेळ मिळेल. बारावी Rashi आहे मीन. मीन राशीसाठी आजचा दिवस तुमच्या आरोग्याकडे पूर्ण लक्ष देण्याचा असेल. तुम्हाला कोणत्याही कामात विनाकारण निष्काळजीपणा टाळावे लागेल. नोकरीशी संबंधित लोकांना काही समस्या येऊ शकतात. तुम्हाला महिला मैत्रिणींशी सावधगिरी बाळगावी लागेल, अन्यथा त्या तुमच्या कामात अडथळा निर्माण करण्याचा प्रयत्न करतील. जर कोणत्याही कायदेशीर मुद्दा बराच काळ वादग्रस्त राहिला असेल तर त्यातही तुमचा विजय होईल. तुम्ही तुमच्या जोडीदारासोबत काही छोटे काम सुरू करू शकता.